हाय, हॅलो, नमस्कार. मी dipa. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आजचा दिवस तुम्हाला चांगला जावो, शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. आणि आज एक मी नवीन तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेले आहे. डेलीसाठी साधा, सिंपल आणि झटपट होणारा मेकअप. आपल्याला पटकन बाहेर कुठेतरी जायचं असेल आणि प्रेझेंटेबल दिसायचं असेल तर असा साधा, सिंपल, स्वस्त आणि मस्त प्रॉडक्टमध्ये करून बघा, एकदम छान होईल आणि आपणही प्रेझेंटेबल दिसू. कुठं बाहेर गेल्यानंतर आपल्यालाही जास्त वेळ आवरण्यासाठी लागणार नाही व थोड्याच प्रॉडक्टमध्ये आपला छानपैकी मेकअप होईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता इथं सर्वप्रथम तर मी चेहरा फ्रेश करून घेतलेला आहे, चेहरा पाण्याने वॉश करून घेतलेला आहे. नेहमी कोणताही मेकअप करण्याअगोदर चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावा. त्यानंतर इथे मी अप्लाय केलेले आहे मॉइश्चरायझर, जे तुम्ही कोणतेही लावू शकता तुमच्याकडे असेल ते. इथे मी तर पॉन्डचं मॉइश्चरायझर घेतलेलं आहे. नेहमी मेकअप करण्याअगोदर सुरुवातीची फर्स्ट स्टेप म्हणजे मॉइश्चरायझर वापरणे. मॉइश्चरायझरमुळे आपल्या चेहऱ्याला मेकअप एकदम परफेक्ट सूट होतो. त्यासाठी सर्वप्रथम पूर्ण चेहऱ्याला व्यवस्थित मॉइश्चरायझर करून घ्यायचं आहे. मॉइश्चरायझरमुळे आपल्या चेहरा आपला कोरडा वगैरे पडत नाही. पूर्ण मॉइश्चरायझर लावून घेतल्यानंतर 1 ते 2 मिनटं असंच मसाज करायचा आहे. पूर्ण मॉइश्चरायझर लावल्यानंतर टॅप करून घ्यायचं आहे. 2 ते 1 मिनटं मॉइश्चरायझर ऑब्झर्व होऊन द्यायचं आहे चेहऱ्यामध्ये, पूर्ण आपल्या skin मध्ये. आणि त्यानंतरच मग क्रीम लावायची आहे. तुम्ही जी क्रीम वापरता ती कोणतीही क्रीम लावली तरी चालेल. इथं मी घेतलेली आहे फेअर अँड लवली. यामुळे आपला मेकअप एकदम प्लेन आणि एकसारखा होतो. त्यासाठी मी मॉइश्चरायझरवरून क्रीम लावण्यासाठी घेतलेली आहे. आणि क्रीम लावतानाही थोडी थोडी प्रत्येक ठिकाणी अप्लाय करायची आहे, एकाच ठिकाणी एकदम लावायची नाही, म्हणजे सगळीकडे एकसारखी लागली जाते. आणि त्यानंतर करायचा आहे असा मसाज. यामुळे आपल्या चेहऱ्यावरती सुरकुत्या येत नाहीत. अशा पद्धतीने तर आपण ज्या त्या ठिकाणी क्रीम अप्लाय केली तर. त्यानंतर घेतलेले आहे पॉन्ड्स पावडर. तुम्ही कोणती पावडर लावता ती लावली तरी चालेल. इथे मी स्वस्त आणि मस्तच तुम्हाला प्रॉडक्ट दाखवलेले आहेत आणि ह्यातूनही एकदम छान आणि मस्तपैकी मेकअप करता येतो हे दाखवलेलं आहे.
आता पॉन्ड्स पावडर लावल्यानंतर आपल्या चेहऱ्यावरती घाम येऊ नये यासाठी मी दुसरी एक पावडर घेतलेली आहे, ती म्हणजे आहे कॉम्पॅक्ट पावडर. ती आहे लॅक्मीची. ही थोडीशी जरी अप्लाय केली ना तरी आपल्या चेहऱ्यावरती आपण बाहेर कुठे जाणार असेल त्या ठिकाणी आपल्या चेहऱ्यावरती घाम वगैरे येत नाही आणि आपला मेकअप असाच टिकून राहतो. यासाठी कॉम्पॅक्ट पावडर अप्लाय केलेली आहे वरून आणि आपला मेकअप एकदम परफेक्ट होऊन जातो. ज्या ज्या ठिकाणी आपल्याला घाम जास्त येतो त्या ठिकाणी जास्त लावायचे आहे, म्हणजे ओठांच्या वरती, नाकावरती व कपाळावरती जास्त पावडर लावलेली आहे मी कॉम्पॅक्टची. त्यानंतर ॲब्रो जरा डार्क करून घेतलेले आहेत, पावडर लागलेली पुसून घेतलेली आहेत ॲब्रोवरची कॉटनच्या कपड्याने, त्यामुळे आपल्या ॲब्रोचा शेप एकदम उठून दिसतो. आणि त्यानंतर इथं मी घेतलेली आहे काजळ पेन्सिल. काजळ पेन्सिलनेच मी ॲब्रोला डार्क करून घेतलेला आहे, ॲब्रोला शेप दिलेला आहे. जास्त कोणत्या प्रॉडक्टची आवश्यकता नाही, आपण एकाच प्रॉडक्टमधून 2 in 1 use करू शकतो. इथे मी काजळ पेन्सिलनंच ॲब्रोला पण शेप दिलेला आहे आणि त्यानंतर काजळही हलकेसे ह्या लावलेला आहे. डेलीसाठी डार्क काजळ एवढं छान नाही वाटत म्हणून मी सिम्पलसच लावलेला आहे हलकंसं. त्यानंतर मी घेतलेला आहे लिप बाम, जो की मॅजिकमध्ये आहे, त्याचा पिंक कलर होतो आणि आपले होटे एकदम सॉफ्ट राहतात त्याने. याला दुसरं कोणतंही लिप बाम लावायची गरज नाही, 2 in 1 आहे हा. हा लिप बाम पण आहे आणि कलर पण आहे, लिपस्टिक कलर, त्यासाठी हा बेस्ट आहे. मी तर हाच यूज करते डेलीला, एकदम परफेक्ट आहे आणि मला खूप आवडतो. इथं पाहताच तुम्ही. आणि होटांचे आपल्या मॉइश्चरायझर हे कमी होत नाही, या लिप बामने टिकून राहते.
शक्यतो डेलीला लिपस्टिक वापरण्यापेक्षा असंच एखादा छान लिप बाम वापरत जावा, म्हणजे आपले होठही व्यवस्थित राहतील, दोन्ही होईल, छान दिसणंही होईल आणि होटांची काळजी घेता येईल. आणि पाहता इथं माझा पूर्ण झालेला आहे मेकअप लुक, कसा वाटतोय ते सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you, bye bye. Video पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला तर मी इथेच व्हिडिओचा एंड करत आहे. आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.